Kolhapur Lok Sabha मतदारसंघासाठी उमेदवारी फिक्स आहे, असा फोन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी खासदार संजय मंडलिक यांना केला आणि महायुतीचे कार्यकर्ते उत्साहाने प्रचारासाठी कामाला लागलेत. खासदार संजय मंडलिक यांनी लगेचच जिल्हा बँकेत जाऊन मंत्री हसन मुश्रीफ यांची भेट घेतली. तर खासदार धनंजय महाडिक यांची त्यांच्या कार्यालयावर जाऊन भेट घेतली. प्रचार यंत्रणा कशी राबवायची याबाबत चर्चा झाली. याबरोबर शिवसेना शिंदे गट, भाजप आणि सहयोगी पक्ष असलेल्या राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीने एक संयुक्त मेळावा घेण्यात येणार आहे. तशी चर्चा दोन्ही नेत्यांच्या बैठकीत झाली. एकंदरीत महायुतीचे कार्यकर्ते व नेते प्रचार यंत्रणेच्या कामाला लागलेत. दरम्यान खासदार संजय मंडलिक यांच्या उमेदवारीबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी खात्री दिली असली तरी अधिकृत घोषणा बुधवारी होणार आहे, असे सांगण्यात आले.